बोलतोय चार दिवस जरी मी मराठवाड्यात असलो तरी मला माहिती आहे की संपूर्ण मराठवाडा हा पूर्ण हे एकट्याकृत्याचं कामच नाही मग मी काय करतोय तर सर्व जिल्ह्यामध्ये प्रातिनिधिक स्वरूपामध्ये शेतकऱ्यांची भेट घेतो आणि शेतकऱ्यांशी संवाद करतोय आणि प्रामाणिकपणाने केवळ विरोधी पक्ष म्हणून आदर <स्थ> आपण करायची हा एकमेव माझा नाही नाहीये तर विरोधी पक्ष हा सत्ता झाल्यावरती एक अंकुश म्हणून त्यांनी काम केले असते अंकुश कोणाच्या हातात असतो माऊताच्या हातात असतो आणि माऊत हत्तीवरती असतो हत्ती जसा मना होतो तसं काही वेळेला हे राज्यकर्ते सत्तांतर आणि मग त्यांचा हत्ती उधळतो तो उधळलेला हत्ती त्याला वटणीवर आणण्यासाठी आपल्या हातामध्ये अंकुश असायला पाहिजे आणि त्या एका भावनेतून मी शेतकऱ्यांशी बोलतोय दोन दिवस तर झाले आजचा दिवस आणि उद्याचा दिवस आहे मी प्रामाणिकपणाने सगळ्यांना विचारतोय ठीक आहे आपली एक मागणी आहे तिची आपण सोडत नाही की या वेळेला परिस्थिती अशी भयानक आहे की कर्जमुक्ती हा एक प्राथमिक उपचार त्याच्यानंतर जी जमीन ज्याचं नुकसान झालेलं आहे तिला पन्नास हजार रुपये हेक्टर या दोन मागण्या आपल्या प्रामुख्याने आहेत मग त्याच्यानंतर ज्यांची जनावरं वाहून गेले आहेत ते फोटो सुद्धा त्यांना त्यांच्या भरपाईचे पैसे थोडक्यात काय क्या की नुसती शेतीची वाहून नाही गेलेली आहे तर शेतकऱ्याचं आयुष्य वाहून गेलेलं आहे आणि त्या वाहून गेलेल्या आयुष्याला जर आता आपण आधार नाही दिला तर उद्या काय करणार मला मला वाटतं नागेश तुम्ही बोलत असता का आणखीन कोणी बोलले की ते शक्तीपीठ महामार्गाचा एक घाट घातलं जातं कशासाठी पाहिजे आता शक्तीपीठ बरं शक्तीपीठ म्हणजे काय शहाऐंशी हजार कोटी पहिले तर होळी होळीपर्यंत जाईल दीड लाख कोटीपर्यंत ते कमी म्हटलं तर आणखी त्याला एक शब्द आहे सुप्रमा सुधारित प्रशासकीय मान्यता सुप्रमा आपल्याला असं वाटतं की आता सकाळी भेटले सुप्रभात आपण बोलता सुप्रभात तसं नाही सुप्रमा म्हणजे सुधारित मान्यता मग ती शहाऐंशी हजार कोटी वर जर का ते सुरू होणार असेल आणि सरकारकडे शहाऐंशी हजार कोटी रुपये कॉन्ट्रॅक्टर साठी जे तरी हे सगळं सुभांडर असले त्याच्यासाठी असतील तर शेतकऱ्याला देण्यासाठी पैसे का नाहीये बर चला ठीक आहे शक्तीपीठ महामार्ग आहे ना तसं आपल्या काळामध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख तो समृद्धी महामार्ग पण झाला त्यालाही विरोध होता तेव्हा हे आत्ताचे जे तीर्थ नगर विकास मंत्री त्यांना कोणी ओळखतच नव्हतं मग मला घेऊन ते छत्रपती संभाजीनगर जालना या विभागात गेले तिथे मोसंबीच्या बाधा आहेत हो। आणि शेतकरी अक्षरशः तेव्हाही मला घाय रडत होता की साहेब ही बघा आमची फळांनी लगडलेली ही झाड आहे आणि याच्यावर आता तो समृद्धी महामार्ग झाला मग मी त्या सगळ्यांना बोलून तो मार्ग काही ठिकाणी त्याचा मार्ग बदलला काही ठिकाणी मोबदला वाढूच पाहिजे होता थोडक्यात काय आत्ता लक्षात येते की हे केवळ महामार्गामधल्या कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टरचं उफेड पांढर करणं आणि त्याच्यामध्ये कमिशन खाण्यापुरतंच नाहीये तर आता जर का तुम्ही बघितलं तर शक्तीपीठ महामार्ग जिथून आपले त्याच्या आजूबाजूच्या जमीन कोण खरेदी करते ते बघा जो विषय तुम्ही आता मांडला की सोयाबीन सोयाबीन आता कोण खरेदी करते कितीला खरेदी करते आणि मग खरेदी केंद्र सुरू झाल्यानंतर काय भावाने तो त्याला विकणार म्हणजे जो फायदा शेतकऱ्याला व्हायला पाहिजे तो मधल्यामध्ये व्यापारी खातोय तसंच आता शक्तीपीठाच्या अनुभवाच्या जागा हे सगळ्यांचे दलाल घेणार सगळ्यांचे आता एक आले ना गाजले काल अहमदसने तो विषय काढलाय अजित पवारांच्या मुलाचा विषय हे जमिनी सगळे हे थापणार कारण हे आखणार याला माहिती की कुठून काय होणार आणि तेच आधी तुमच्याकडनं एकदम कमी भावाने जमीन घेणार त्याच्यानंतर त्या जमिनी रस्ता आल्यानंतर अशी काही सोन्यापेक्षा जास्त भावाने त्याची की, किंमत वाढेल शेतकरी रस्त्यावरती आणि रस्ता त्याच्या उरावरती बरं हे इथे थांबलं तर ठीक आहे त्याच्यानंतर त्याच्या आजूबाजूचे उद्योग व्यवस्था आहे आणि त्याच्याही पलीकडे त्याच्यावरचे टोल नाके त्याच्यावरचे टोल नाके तर या हे सर्व मोठं फार घाणे क्षेत्र आहे त्याच्यासाठी आणि हे मी आता शेतकऱ्यांचे विषय लावून धरले शेतकऱ्याला कर्जमुक्त केलंच पाहिजे त्याला हमी भाव मिळालाच पाहिजे त्याला अमुख केलंच पाहिजे विम्याचे तर आपले मुख्यमंत्री ज्या सांगतात की उद्धव ठाकरे टोमडे मारतात तुमच्या आयुष्याबद्दल तुम्हाला न्याय मागितला तर तो, टोमणे आहे आणि हे विकासाचं बोलत नाही काय विकासाचं बोलायचं यांच्या उदाहरण सर्टिफिकेट महामार्ग हे बोलू मी जे कालपासून आणि परवापासून बघतोय मी ही आता बातमी मुद्दा म्हणून मी घेऊन आलोय आजच पेपरमध्ये आलेली आहे हे काल जे मी म्हटलं ना की मला आता विदर्भातले पण शेतकरी बोलत आहेत उत्तर महाराष्ट्रातले बोलत आहेत सगळे कोकणातले आणि मी जाणार आज ही बातमी आहे की कर्ज भरण्यासाठी बँकेचा तगादा शेतकरी महिलेची आत्महत्या आर्थिक जीवंचनेतून टोकाचे पाऊल आज मी आता मराठवाड्यात आहे ही घटना घडलेली आहे ही राजूराव म्हणजे चंद्रकूर चंद्रपूर पण असं नाहीये की इथल्या विभागात इथल्या भागातला शेतकरी सगळ्या राज्यातला शेतकरी आत्ता ही घटना नाईकनगर चंदनवाही तालुका राज्या घडली आणि त्रस्त झालेल्या यशोदा आबाजी राठोड या अडुसष्ट वयाच्या महिलांनी ही आत्महत्या केली का मुख्यमंत्री का नाही त्यांच्या घरी तसं पाहिलं तर हे काय माझं काम नाहीये तुम्ही म्हणालात असं दारा की मी कर्जमुक्ती केली माझं कर्तव्य म्हणून मी केली मी काय उत्तर नव्हते आणि आज तर मी कोणीच नाहीये माझं तर पक्ष पण चोरलाय वडील पण चोरले चिन्ह चोरले सगळे चोरले पण माझी माणसं जागेवर आहे तिने तुम्ही माझं कर्तव्य की आज काही जरी नसली तरी ही ताकद जी आहे ना ह्या ताकदीसाठी काम करणं हे माझं काम आहे आणि म्हणून मी इथे आहे या सगळ्या व्यथा मी ऐकतोच आहे आणि या काय माहिती नाही तशातला भाग नाही दुसरी जी बातमी आणली की पहिलं म्हणजे जे पॅकेज जाहीर झाले ते पॅकेज तुम्हाला मान्य आहे का कारण मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं आतापर्यंत इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज एकतीस हजार आठशे आता त्याची फोड जी केलेली आहे एक मिनिट आकडे त्याच्यामध्ये केलेली आहे एक तर पीक विमा तुम्हाला मिळाले नशीब कारण काही ठिकाणी पीक विम्याचे पैसे जे आले आहेत ते दोन रुपये तीन रुपये सहा रुपये एकवीस रुपये आणि महत्वाचं म्हणजे त्याची जे काही मदतीसाठी ट्रिगर होते ते ट्रिगरच काढले आता ट्रिगर काढल्यानंतर मिळणार काय मग रोज बातम्या येत आहेत आज सात हजार कोटी सोडले उद्या दोन हजार कोटी सोडले बरं हे जे पॅकेज आहे याच्यामध्ये सुद्धा बावीसशे कोटी आधीच्या पॅकेजमध्ये टाकले म्हणजे हे यांचं पॅकेज जी आहे की काय हा मोठा म्हणजे पॅकेज घोटाळा हा मोठा शेतकऱ्याचं एकदा एका पावसामध्ये सगळं वाहून गेलंय आणि आता हे सरकार आहे ते मदतीचं ठिबक सिंचन चालू आहे थेमतेम थेमतेम थे, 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 म्हणजे ते दारापुरतीचं लाड होतं ना तशी यांची मदत थेंबेम गळ लागलेली आहे टाकतायत नुसते आपले काय उपयोग काय ठेवायचा करायचं असेल तर आज करा आणि अनेक ठिकाणी मला कल्पना आहे की पंचनामेच झालेले नाहीये अधिकारी येतच नाहीये पंचनामे झालेले आहेत पण मदत येत नाहीये मी तर म्हणे नागेश तुम्ही जे बोललात ना तुम्ही खासदारात हक्काचे खासदार आणि हिंगोली नांदेड हा नाही म्हटलं आपला भव्याचा बाले किल्ला आहे मी सर सर्व शिवसैनिकांना सांगतोय आणि आपले जे आमदार खासदार निवडून आले त्यांना सांगतोय जा तिथे जे कार्यालय जिल्हा कार्यालय असेल तहसीलदार असेल तिकडे जाऊन बसा हे घालून बसा आणि त्यांना सांगा या गावात तुम्ही या तुम्ही का गेला नाहीत पंचनामे का झाले नाहीत या गावामध्ये गेलं पंचनामे झाले मदत का आली नाही आणि मग ज्या ज्या गावात गेल्या ज्यांचे पंचनामे झाले त्यांना मदत मिळाली अशी यादी रोजच्या रोज जर सरकारकडनं रोज पैसे सुटत असतील तर ते पैसे जातात कुठे आमच्या गावात किती आले मध्ये किती आले याची रोज यादी आम्हाला पाहिजे अपडेट पाहिजे हे द्यावंच लागेल आम्ही त्यांना तुमच्याशी फायनल नाही आलो अगदी त्यांना जाऊन त्या शिवीगाई नाही करायचं जाऊन त्यांना सत्कार करा काय आता काल मला तिथल्या लोकांची तुरीची झाड सर्व चढलेली तूर ते घेऊन जा त्यांना सत्कार करा चांगल्या यादी द्या त्यांना आनंदाचा शिधा बंद झालाय सडलेलं पुजलेलं पिजलेलं धान्य देत आहेत ते त्यांना घेऊन जा त्यांना द्या बाबा आम्ही तुमचा सत्कार करतो आम्ही तुमच्यासमोर हात जोडतो पाय पडतो पण बढ़ जोपर्यंत आम्हाला हे सगळं मिळत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला सोडणार नाही तुम्हाला सगळं आम्ही आम्हाला जे काही धान्य मिळतं त्याचं सगळं अन्न धान्य शिजवून आम्ही तुम्हाला खाऊ पिऊ घालू भाई सडलेले तांदूळ असेल त्याची खिचडी करून आम्ही तुम्हाला पोटभर जेवा हायब्रीड असेल त्याचं काय आणखीन करून द्यायचं ते द्या पोटभर जेवा पण आम्हाला न्याय द्या नंतर काय होतं की आपण एक छत्रपती संभाजीनगर मध्ये मोठा मोर्चा काढला काय झालं पुढे त्याच्यानंतर मध्ये आता कोणी आंदोलन केलं होतं आनंद लावला आंदोलन माझे थोरट्यामध्ये तुम्ही जी काही अपेक्षा व्यक्त केली की मीच आता काहीतरी करायचं मी करायला उतरलोच आहे मी तुमच्या सोबत आहेच पण हा प्रश्न एक दिवसाचा मोर्चा एक दिवसाचा चक्काजाम करून होणार नाही तुम्हाला सगळ्यांना तिथे जाऊन ठाण मांडून बसावं लागेल देत नाही कसं इलेक्शन तुला जाऊच देत नाही सांग तुझ्या कोण तुझे लोक वरती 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 कारण मुख्यमंत्री बिझी आहेत मुख्यमंत्री आहेत त्यांच्याबद्दल है मी काय बोलत नाही कारण आपले शेतकरी आक्रोश करतायत मी तुमच्यामध्ये आलो मुख्यमंत्री कुठे होते माहितीये तुम्हाला ना बिहार बिहार आणि नुसतं बिहारमध्ये जाऊन काय बोलले ते कि की पंतप्रधानांचं सगळ्या राज्यां प्रेम आहे अंदर की बात आपण ना बऱ्या अंदरच्या माहिती ती आपली जाहिरात मला आठवली तसं या देवेंद्र फडणवीसांकडे अंदर की बात आहे जी का सबसे ज्यादा प्यार हिहारखे आहे बसा बोमलत तुम्ही ना मुख्यमंत्री तुमच्याकडे येणार आणि पंतप्रधान तर दिव्यच आहे दोन वेळा येऊन गेले मग कुठे बस उद्घाटन केलं त्यांनी टपरीचं उद्घाटन केलं माझा फोटो आला पाहिजे असे सगळे हा पॅकेजचा पत्ता नाही बिहारमध्ये दहा दहा हजार रुपये निवडणुकीच्या तोंडावरती तिथल्या प्रत्येक महिलेच्या खात्यात टाकले पंच्याहत्तर लाख महिलांच्या आमच्या इकडे लाडकी बहीण हो योजना निवडणुकीच्या तोंडावर हो जॉईन केली सगळ्या बहिणींना ते दिले सगळ्या बहिणी पण आपल्या साधे त्यांनी पण मतं दिली आणि मग तुम्ही सुद्धा नाही म्हणत तरी म्हणजे तुम्ही नाही दिली कारण ता आता आपले आमदार खासदार निवडून आलेच नसते पण मी महाराष्ट्राचं बोलतोय मग लोक काय म्हणली अरे पैसे येतात तर देऊया आणि आता काय करतात ते बघा निवडणुकीच्या आधी जे म्हणाले होते की आमचं सरकार आल्यानंतर भाजपचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्याचा साथ बरा करू कोरा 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 आणि आता गेल्यानंतर म्हणतात योग्य वेळ आल्यानंतर आम्ही करू आता म्हणतात जून मध्ये तुम्हाला जून मध्ये कर्जमाफी होणार असेल तुम्हाला मान्य आहे सरकार नाही कारण ते निवडणुका काढतात आता निवडणुका लागल्या आहेत नगरपालिका परिषदा जिल्हा परिषदा मग छोट्या पालिका महापालिका सगळ्या लागलेल्या आहेत मग तुम्ही आता आता गप्प बसा आम्ही तुम्हाला जून मध्ये देतोय ना आत्ता मत द्या आणि म्हणून मी तुम्हाला जे काय सांगायला आलेलं आहे हे तुम्हाला जर पटत असेल आणि तुम्ही करणार असाल तर ह्या लढ्यात यशस्वी होऊ नाहीतर मग मी परवा बघितले ना शेतकरी काय काम करेल थांबत नाही इथे किती शेतकरी आलेत तुम्ही आता काय जमीन अशी वारं सोडून आले रय तरी पण फेरणी सुरू करताय ना हेच आहे सरकार म्हणते की किती काळ लागतील रात गे बाद घेई यारे दोन दिन का बातम्या आहे का कारण तुम्ही शेतकरी आहात तुमचं आत्ताचं कर्ज डोक्यावरती आहे उद्या जर का तुम्ही पेरणीच केली नाही कपाळाला हात लावून बसला तर उद्याचं पण गेलं म्हणजे मग काय संपलं सगळं त्याच्यामुळे शेतकरी रडतोय त्याच्या डोळ्यात पाणी आहे पण तरी सुद्धा तो शेतीचं काम नाही सोडतय आणि ही तुमची जी एक असं आहे म्हणा ती सरकारने ओळखलेली आहे ती जाईल कुठे हा याला थोडंसं इकडे तिकडे काहीतरी नेलं खातूर मातूर याला एक मराचं बोट लावलं कोपऱ्याला गुळ लावला आणि एखादी योजना जाहीर केली का परत आपल्या मागे आणि म्हणून मी तुम्हाला जे सांगायला अरविंद एक तर या सगळ्या कार्यालयावरती मोर्चे हे निघाले पाहिजे विमा कंपन्या सुद्धा कोणत्या कोणत्या कंपन्या मागे आपण मुंबईत मोर्चे काढले होते पुण्यात मोर्चे काढले होते आपण परत मोर्चे मुंबईत पुण्यात पण काढू जे जे आंदोलन म्हणून करता येणे शक्य ते सगळं मी करेन पण तुम्ही एक निर्धार केला पाहिजे जसं मुख्यमंत्री आता तुम्हाला सांगतायत की कर्जमुक्ती आम्ही योग्य वेळी करू कारण आता सगळे ज्येष्ठ शेतकरी संघटनेचे पण लोक आहेत सगळे मला एक सांगावं हो, बँकेचा फायदा होऊ देता कर्जमुक्ती कशी होऊ शकते आत्ता जर का कर्जमाफी केली त्यांच्या मते कर्ज मी म्हणतोय कर्जमुक्ती तर, तर, तर बँकांचा फायदा होईल म्हणून आत्ता करणार नाही जून मध्ये करणार मग आता केली तर बँकांचा फायदा होणार जून मध्ये केले तर बँकांचा फायदा कसा होणार नाही हे पहिले मुख्यमंत्र्यांनी सांगावं पण हे जे काही शब्दाचे खेळ चालू आहेत आणि मुख्यमंत्री जे मी म्हंटल बिझी आहेत एक तर बिहारमध्ये होते आणि दुसरा का अजितदाना होती पांघरून घालण्यासाठी बिझी आहे जमिनी चालले चाललंय आणि माझ्या इतक्या शेतकऱ्याच्या जमिनीच्या जमिनी वाहून गेले त्या वाहून गेलेल्या जमिनीसाठी मुख्यमंत्री येणार नाही पण चोरलेल्या जागेसाठी मुख्यमंत्री तिकडे पांघरून घालायला बसलेले आणि त्याच्यासाठी तुम्हाला म्हणजे नुसतं माझ्या हातात नांगर देऊन नाही काय करू मी नांगर देऊन माझ्या हातात असूर दिलाय काय घेऊन हो करू मी आसूड घेऊन आसूड तुम्ही आहात स्वतः तुमच्या हातामध्ये आसूड आहे तुमच्या बैलावरती नाही तर या सरकारवरती पण कोरडे ओढले पाहिजे आणि म्हणून मी सांगितलं की एक निश्चय करा संपूर्ण तुण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी पहिले शेतकरी म्हणून एकवट शेतकरी म्हणून एकवटा तेव्हा बाजूला सगळे जात धर्म पक्ष पण बाजूला ठेव पण शेतकरी म्हणून एकवटा तुम्ही आणि शेतकरी म्हणून जोपर्यंत तुम्ही एकवटत नाहीत आणि एकवटून निर्णय घेत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणतेही सरकार विचारणार नाही आणि जर तसे तुम्हाला सुरुवात करायची असेल तर आज हे वेळ आता या निवडणुका छोट्या छोट्या निवडणुका आलेल्या आहेत मी कालपासून सुरुवात केलेली आहे की तुम्ही निर्धार केला तरी होईल याप्रमाणे पंतप्रधानांनी एका क्षणात नोटबंदी केली होती तशी तुम्ही वोटबंदी करू शकता का जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही महायुतीला मत देणार नाही कर्जमाफी नाही महायुतीला मत नाही पीक विम्याचे पैसे नाही महायुतीला मत नाही एकतरी पन्नास हजार रुपये मिळत नाही तोपर्यंत महायुतीला मत नाही जनावरांचं नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत महायुतीला वोट नाही ते नोटबंदीचे फरक पहिले नावाचं इकडे जसं नोटबंदी केली ना विचारलं तुम्हाला काय तुम्हाला त्रास नाही झाला नोटबंदीचा लाईन मध्ये उभं राहावं लागलं शेतकऱ्याला सुद्धा त्याच्यात शेतकरी काय आता काय क्वाही करतो की कार्ड वापरतो पैशाचा व्यवहार हा काही वेळेला होतो नोटेबी होतो आणि घरातल्या ज्या महिला आहेत अनेक ठिकाणी महिलांना विचारतात त्या महिला आपल्या म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या नफ्यात काही पैसे घरातल्या काही गोष्टी अचाटक लागल्या त्याच्याशी साठवून ठेवतात मग ते पिकाच्या डब्यात असेल लाडीच्या डब्यात असेल लाँीन कुठे असेल ते सुद्धा त्यांना काढावे लागले आणि लाईनीत भरून ते भरून टाकावे लागले बरे त्या नोटबंदी केली होती तर दहशतवादी हमले होणार नाही तर नोटबंदी केली होती तर भ्रष्टाचार होणार नाही अरे भ्रष्टाचार होणार नाही ते समाय नगरचा तो आमदार बघितला ना तुम्ही बॅग उघडी टाकून बसले नोटाने भरलेले कुठे गेले नोटबंदी नोटबंदी हा पहिलंगामचा हल्ला पाहिला ना कुठे गेले दहशतवाद कसा संपला हे सगळ्यात सांगून आपल्याला एक एक म्हणजे चांगली आता सगळेजण युट्यूब आणि इंस्टाग्राम बघतात एक चांगलं त्याच्यावरती बघितलं की या देशातला घोटाळा मोठा कोणता आहे माहिती आहे तुम्हाला सगळ्यात मोठा घोटाळा सांगताय होणारच कळणार नाही पण मला शब्द आवडला संभम घोटाळा समरम घोटाळा म्हणजे तुझा रक्षक बीच आहे हिंदुत्वाचा पाईप बीच आहे देशभक्त बीच आहे शेतकऱ्यांचा जो संभ्रम या भाजपने केलाय हा संभ्रम घोटाळा हा सगळ्यात मोठा घोटाळा आहे हा <प्थागाराँ> सगळ्यात मोठा घोटाळा संभ्रम घोटाळा बाकीचे घोटाळे नगण्य आहे पण हा संभ्रम केला म्हणजे काही केलं तरी आपण दुर्लक्ष करतोय किती पैसे डोळे थेटत पैसे खातात बॅगा उघडून बसलेत दारूचे परवाने ड्रायव्हरच्या नावाने जमीन लागत आहेत काही करतायत पण आपण आपल्या संभ्रमाच्या घोटाळ्यात डोळे बंद काही होत नाही हा समृद्ध घोटाळा पहिला दूर करा आणि पहिलं मी तर नागेश आणि आपल्या इथे आमदार आले असतील सगळ्यांना सांगतोय की तुम्ही या तहसील कार्यालय असतील ज्यांच्या ज्यांच्याकडे पंचनाम्यांची जबाबदारी आहे ज्यांच्याकडे ही मदत वितरित करण्याची जबाबदारी आहे त्यांच्या कार्यालयात जाऊन ठाण बांधून जा तुमच्या पालकमंत्र्यांनी सुद्धा जाब विचारा त्यांना पण सगळे या धान्याने पिकवले शिजवले जा अन्न या ठिकाणी घेऊन जा पालकमंत्री म्हणून तू ट्रेबाजी करतो झेंडावंदन करायला येतोस हा सगळे तुला इकडे सलामी घ्यायला येतोस सगळी कॉन्ट्रॅक्ट बिंट्रॅक्ट सगळी तुला पाहिजे म्हणून तू येतोस पण मग शेतकरी जेव्हा आक्रोश करतोय तेव्हा तू माझ्यासोबत तुला नाही विचारा त्याला जा विचारा तुम्हाला मी बोलता करायला आलो आहे बोला बोला तुम्ही बोला आता आतापर्यंत दहा वर्ष मन की बात ऐकली आता सगळ्यांना जन की बात कळून घ्या लोक काय म्हणतात आणि मी जेव्हा कळेल त्यावेळेला तुमच्यावरचा अन्याय दूर होईल आणि तो अन्याय जेव्हा दूर होईल आणि तुम्ही असे जर का ठाम राहिलात तर उद्या कोणाचंही सरकार आलं तरी तुमच्यावर अन्याय करण्याची त्याची हिमत होणार नाही मी जे बोललोय ते पट्टे करणार आह कधीपासून वोटबंदी सुरू करणार जिल्हा जिल्हा जिथे असता तुम्ही इथे मोजक्या स्वरूपात आले जा तुमच्या जिल्ह्याचे वेळीकडे पसरवा वोट बंदी जोपर्यंत या मागण्या होत नाहीत तोपर्यंत महायुतीला वोट नाही पसरवा बघा तुमच्या समोर तिने येत नाही तर सरांना धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र